नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय कुरकुरीत अशी आलू टिक्की आणि त्यापासून ब्रेड बर्गर. तर हा ब्रेड बर्गर अगदी मस्त बनतो आणि जसा आपण बाहेरनं विकत आणतो अगदी त्याच चवीचा हा ब्रेड बर्गर तयार होतो. तर यामध्ये अगदी कुरकुरीत अशी आलू टिक्की कशी करायची हेही मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर त्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर बटाटा उकडल्यानंतर ना तो पाण्यातनं लगेचच बाहेर काढायचा आहे, नाहीतर बटाटा जास्त पाणी शोषून घेतो. आता बटाटा सालं काढून घेतलेली आहेत. आता पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचं या पद्धतीने. व्यवस्थित मॅश करून झालं की यामध्ये आता आपण बाकीचे पण जिन्नस किंवा जे मसाले आहेत ते मिक्स करणार आहोत. तर ते मसाले कोणते हे पाहून घेऊयात. तर इथं मी सर्व मसाले जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर ना 2 छोट्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर ना इथे मी 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे, 1 चमचा ओरेगॅनो घेतलेला आहे. चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनोमुळे अगदी छान अशी टेस्ट येते. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 छोटा चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. इथे लिंबू घेतलेला आहे छान चटपटीत चव येण्यासाठी. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. त्यानंतर ना इथे मी 1 वाटी मटार घेतलेले आहेत आणि ते मटार मी उकडून घेतलेले आहेत. तर छान असे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत मटार. तर या मटारची टेस्ट या टिक्कीमध्ये खूप छान लागते, त्यामुळे मटार शक्यतो जरूर वापरा. आता हे जे मटार आहेत ते मी हलके असे हाताने क्रश करून घेतलेले आहेत, म्हणजे एकातनं 2 भाग करून घ्यायचे आहेत, अगदी मॅश करायचे नाही आहेत. तर थोडीशी मटार देखील आपल्याला अख्खे यामध्ये थोडेसे ठेवायचे आहेत. त्यानंतर ना आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मटार आणि बटाटा. त्यानंतर जे मसाले आपण घेतले होते तर तेही आता आपल्याला यात टाकून घ्यायचं आहे. तर कांदा, कोथिंबीर आणि सर्व मसाले मी आता यामध्ये टाकून घेते. आता इथं हिरवी मिरची पण वापरलेली आहे, लाल तिखटही आहे आणि चिली फ्लेक्सही आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली यातलं काहीही एखादं वापरू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट नको असेल टिक्की तर तुम्ही एखादा यातला पदार्थ स्किप केला तरी देखील चालेल. आता लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता इथं बाइंडिंगसाठी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथं जितपत बटाटा तुमचा बटाट्यामध्ये मॉइश्चर जास्त असेल तितकं जास्त पीठ लागेल. तर आता इथं 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथं बाइंडिंगसाठी तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता, मैदा, कॉर्नफ्लॉवर, ब्रेड क्रम्स काहीही वापरू शकता. तर इथं मी 2 चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता हे छान मिक्स करून याचा एक डो तयार केलेला आहे. त्यानंतर आता इथं मी जे तांदळाचं पीठ घेतलं होतं तर त्यामध्ये आता पाणी टाकून याची स्लरी बनवून घ्यायची आहे. तर थोडं थोडंसं पाणी टाकून याची छान अशी एक स्लरी तयार करून घेतली आहे मी. तर आता इथं अशी एक छान स्लरी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर ना 4 ते 5 ब्रेड घेतले होते मी आणि मिक्सरमधनं फिरवून घेतलेले आहेत. तर इथं हे ब्रेड क्रम्स जे आहेत आपले ते घरच्या घरी तयार झालेले आहेत. तर इथं आलू टिक्कीचं मिश्रण तयार आहे, स्लरी तयार आहे तांदळाच्या पिठाची आणि इथं ब्रेड क्रम्स देखील तयार आहे. आता आपण सुरुवात करूयात आलू टिक्की बनवायला. तर ही टिक्की अगदी मस्त खूप छान कुरकुरीत अशी ही टिक्की तयार होते. तर आता टिक्की बनवायला सुरुवात करूयात. तर हाताला थोडंसं तेल लावून घेते जेणेकरून जे मिश्रण आहे ते हाताला चिकटणार नाही. एक छोटासा आकाराचा गोळा घ्यायचा आहे, कारण ब्रेड बर्गर बनवतोय त्यामुळे याची जी टिक्की आहे ही अगदी मी छोट्या आकाराची बनवलेली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचा आकार ठरवू शकता. छान अशी छोट्या आकाराची अशी चपटी मी अशी टिक्की बनवलेली आहे. तर ही टिक्की आता आपल्याला या तांदळाच्या पिठीमध्ये म्हणजेच जी स्लरी बनवली होती आपण त्यामध्ये घोळवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी आपल्याला त्यामध्ये डिप करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर एकदा व्यवस्थित हे स्लरी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून जी काही पिठी खाली बसली असेल ती व्यवस्थित मिक्स होईल. आणि या पद्धतीने त्याला काढून आपल्याला ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचं आहे अगदी व्यवस्थित असं. तर याला छान असं मी ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतलेलं आहे. तर यामुळे अगदी छान क्रिस्पी अशी ही टिक्की होते. आता जर तुम्हाला डबल कोटिंग हवं असेल तर ब्रेड क्रम्समध्ये घोळवल्यानंतर पुन्हा ती तांदळाच्या पिठीमध्ये जी स्लरी बनवली होती त्यामध्ये टाकून डिप करून पुन्हा आपल्याला ही ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायची आहे, म्हणजे याचा डबल कोटिंग तयार होईल. तर आता मी इथं सिंगल कोटिंग बनवून घेतलेलं आहे आणि सर्व ज्या टिक्कीज आहेत या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते आहे. तर या टिक्कीला जास्त तेल लागत नाही, पण तरी कमी तेलामध्ये खूप छान असे कुरकुरीत या टिक्कीज तयार होतात. तेल व्यवस्थित सर्व बाजूने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि आता एक एक टिक्की जी आहे ती आपल्याला या पॅनमध्ये ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. कमी तेलामध्ये आपली मस्त अशी कुरकुरीत टिक्की जी आहे ती तयार होते. त्यामुळे शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरा, पण जर नॉनस्टिक पॅन नसेल तर नॉर्मल पॅन वापरला तरी पण चालेल. आता हे व्यवस्थित एक बाजू खालची झालेली आहे, तर आता बाजू पलटून घेऊयात आणि दोन्ही बाजूने आपल्याला अगदी छान अशी ही टिक्की जी आहे ती सोनेरी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर याला मी दोन्ही बाजूने अगदी छान असे फ्राय केलेले आहेत.
आता या टिक्कीज जे आहेत त्या आपण नंतर ना व्यवस्थित ते निथळून काढून घेऊयात. तर एका टिश्यू पेपरवर या टिक्कीज ज्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. तर खूप छान क्रिस्पी अशी ही टिक्की तयार होते. आता बर्गर बनवायला सुरुवात करूयात. तर बर्गर आपण ब्रेड बर्गर बनवतोय, त्यामुळे अर्थातच ब्रेड घेतलेले आहेत, छोट्या आकाराचे ब्रेड घेतलेले आहेत. कांदा आणि टोमॅटोचे स्लायसेस घेतलेले आहेत. तर टोमॅटोतल्या ज्या बिया असतात त्या संपूर्ण काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर टिक्की जी आहे ती मऊ पडते किंवा बर्गर देखील मऊ पडतो. त्यामुळे मी बिया काढून घेतल्यात आणि टिक्की पण आपल्या मस्त अशा छान मी फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर टिक्कीज पण तयार आहेत. आता आपण बर्गर बनवूयात. तर त्यासाठी ते एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने आपल्याला या पद्धतीने ब्रेड कट करून घ्यायचा आहे गोलाकारामध्ये. तर व्यवस्थित असा या पद्धतीने त्याला कट करून घ्यायचा आहे आणि जे काही साईडचा ब्रेड आहे तो काढून घ्यायचा आहे. आता इथं याच पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. आता या स्लाइसला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा टोमॅटो सॉस सर्व बाजूने छान असा लावून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस लावल्यानंतर ना आता यावर आपल्याला टिक्की ठेवून घ्यायची आहे. तर ही टिक्की मी आता यावर ठेवून घेते मधोमध आणि त्यावर एक टोमॅटोची स्लाइस आणि एक कांद्याची स्लाइस आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता जर इथं तुमच्याकडे चीज स्लाइस असेल तर चीज स्लाइस देखील यावर तुम्ही ठेवू शकता. आता ही दुसरी जी ब्रेड स्लाइस होती ती मी ठेवलेली आहे या पद्धतीने. आता इथं मस्त आपला हा ब्रेड तयार झालेला आहे, ब्रेड बर्गर तयार झालेला आहे. वरून याला टूथपिक लावून घेते. तर दोन ब्रेड बर्गर मी इथे तयार करून घेतलेले आहेत सेम पद्धतीने. घरच्या घरी अगदी कुरकुरीत आलू टिक्की बर्गर जो आहे तो आपला इथे तयार झालेला आहे, जो लहान मुलांना तर खूप आवडतोच, शिवाय मोठ्यांना देखील खूप आवडतो. तर या पद्धतीने एकदा हा ब्रेड बर्गर नक्की करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडेल किंवा ही नुसती टिक्की देखील खायला खूप छान लागते. तर व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.